याला यंदा पावसाने लय अवघड केलं भाऊ. तसे मशी ते बोंड फुटले, त्याच्या त्या त्याच्या वाती तयार झाल्या. मका तर काय शेवटपर्यंत पाण्याच्या बाहेर निघलीच नाही. लय अवघड आहे शेती करणं, काय सोपं नाही भाऊ. याला जोडीदाराकडून कसे मशे होत नाही पैसे घेऊन कसं हे मकाचं पीक आणलं होतं, पण त्याच्यात पावसाने फार वाटोळं केलं भाऊ. काय करावं का नाही या शेतीला, आता फार मोळ फुटले त्याला. आता काय हे? काय करावं आता, काय करावं का नाही शेती? तोंडाशी आलेला घास गेला आता. काय हे? काय हे? यायला काय हे? चांगला बाप म्हणायचा शिक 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 शिक, पण आम्हाला लई कांड. घरचं वावर आहे, घरचं पाणी आहे, करू शेती शेती. पण काय पाच वर्षापासून सगळं कर्जातच आहे. घरात काय नवा एक रुपया आला नाही. शाला याचा कशाला फोन आला भाऊ आता? हॅलो, बोल ना भाऊ, काय म्हणतो?
कुठं आहे भाऊ? काय वस्तीवर आलेलो आहे.
बरं बरं ठीक आहे, आलोच. शायला हे नेमकं पैशाला आला असं ना आता. सरकारने काही कर्जमाफी नाही केली, पीक विमा बी नाही टाकला. आणि आता या पिकाचं लय अवघड झालं. आता उत्तर तरी कोणाला कोणाला द्यावा?
यायला चार महिन्याची बोली केली, आठ महिने झाली. व्याज तर जाऊ द्या, मुद्दा सुद्धा दिली नाही. मित्र आहे, मित्र आहे तर कवर सहन करायचा आता. आज काही माझे पैसे मी काढून घेणार आहे. इतक्या वेळ कुठं राहतं का? माझ्या उपकाराला शेती करू राहिले, घरच्यांना माहीत सुद्धा नाही अजून त्याला पैसे दिले म्हणून. असं कुठं राहतं की? ओ भाऊ या या इकडे या भाऊ या.
हो आला आला आला, थांबा.
या भाऊ या, पाटील या, बसा.
कस काय येणं केलं भाऊ, काय म्हणता?
तुमच्याकडंच.
बोला, काय म्हणता बोला.
काय भाऊ, मी तुला प्रत्येक वेळेस मदत केली, तू शेती करायचा निर्णय घेतला, तुला कुणीच मदत नाही केली, मी एकट्याने मदत केलेली. आपली बोली झाली ती चार महिन्याची, त्याच्यावर आठ महिने गेली, तरी तू काही रुपया दिलेला नाही. घरच्यांच्या एरियात जाऊन मी तुला पैसे दिलेले, असं राहत नाही ना. तर मला माझे पैसे काही कोणत्याही परिस्थितीत लागतील.
हे बाय भाऊ, तो प्रत्येक वेळेस तो मला मदत केलेली आहे, मला मान्य आहे. पण यंदा पावसाळ्यात सगळे पिकं बी माझ्या पाण्यात गेलेली आहे आणि सरकारने बी काही मदत केलेली नाही अजून. पीक विम्याचे पण काही पैसे नाही आलेले अजून. जेमतेम आईच्या अकाउंटवर लाडक्या बहिणीचे पैसे येतात, त्याच्यावरच माझं घरदार चालू आहे. जर आलेच पीक विम्याचे पैसे तर तुला शंभर टक्के मी देऊन टाकीन भाऊ, चालन?
हे सगळं खरं आहे भाऊ, पण तू जो शेती करायचा निर्णय घेतला होता ना, एकदम चुकीचा होता. मी तुला म्हणलं होतं एखादी चहाची टपरी टाक, शेती व्याज ज्यादा पैसे त्याचा भेटले असते तुला.
हा ना भाऊ, सगळं खरं आहे तुझं, पण हे काय मला माहीत होतं या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला कवडी मोल किंमत नाही.
ते मला नाही माहीत. आठ महिन्याचा वेळ दिला, तुला अजून आठ दिवस देतो, तू माझ्या पैशाची व्यवस्था कर आणि मला माझे पैसे देऊन टाक. कारण की तुला पण माहिती आहे, माझी परिस्थिती एवढी पण चांगली नाही, घरच्या विहिरीत तुला पैसे दिलेली.
फक्त दहा पंधरा दिवस मला टाइम दे. सरकारने मदत जाहीर केलेलीच आहे, त्याच्यातून पन्नास टक्के रक्कम माझ्या खर्चातली पाठीमागं आली की मी तुझा खर्च देऊन टाकतो. फक्त थोडी कळ काढ.
तू काय सरकारच्या भरोश्यावर बसू नको. सरकारने आजपर्यंत शेतकऱ्याला काहीच दिलेलं नाही आणि देणार नाही. तुला मी अजून सांगतो, एखादी चहाची डबरी टाक, नाही तर चपला शिव, नाही तर चप्पल बुटा पॉलिश कर, पण शेती करू नको. कारण की या देशात शेतकऱ्याला काहीच किंमत नाही.
ओ तात्या, तात्या, पीक विम्याचे पैसे आले आपल्या अकाउंटला. ओ तात्या, पीक विम्याचे पैसे आले. ओ तात्या, पैसे आले पैसे.
चायला इथं पुतणे का बोलून राहिला रे?
याला काय ना भाऊ. अरे बेटा, काऊन बोंबलू राहिला? अरे इकडे आवाज आहे ना तुझा.
अहो ते पैसे आले पैसे.
याला काय झालं, काऊन बोंबलत पळत आला भाऊ तू?
अहो तात्या, अख्ख्या गावाच्या अकाउंटला पैसे आले. अकाउंट पीक विम्याचे पैसे टाकले. तात्या तात्या, टपकन तुमचा फोनच्या अकाउंट, तुमच्या अकाउंटला पैसे येईल असन, शंभर टक्के पैसे येईल.
काय म्हणतो?
हा ना.
खरं बोलू राहिला का तू?
हा.
हा, लगेच पाय, लगेच पाय, किती आले पाय लगेच.
पाहतो पाहतो भाऊ, लगेच पाहतो.